काय सांगाल यांची हो जाहीर सभा होणार आहे त्या संदर्भात तुम्ही आवाहन माझ्या प्रचारासाठी बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये सत्ता परिवर्तन महासभेच आयोजन दिनांक आठ मे रोजी माने कॉम्प्लेक्स पारस नगरी येथे केलेला आहे या सभेला प्रदेश उपाध्यक्ष फारुखभाई अहमद प्रदेश उपाध्यक्ष दुसरे सरोजित बनसोडे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत तर या सभेला आपण सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारचे माध्यमातून मी आवाहन करत आहे नेमकं काय प्रश्न आपण बीड जिल्ह्याच्या विकासाचा मुद्दा निवडणूक माझ्या समोरचे उमेदवार हे जातीचं पातीचं राजकारण करून या ठेवून मध्ये मत आहे पण वास्तविक पाहता यांचं ज्या जातीमध्ये जे जन्मलेले आहेत त्या जातीसाठी मला किंवा त्या समूहासाठी त्यांचं मात्र कार्य शून्य आहे त्यामुळे निवडणुकीमध्ये त्यांना जाती मतं मागायचा अधिकार नाही त्यांना त्यांच्या जातींनी पाठीमागच फटकारलेला आहे तरीही ते जाती पाचवर मत मतदान मागत आहेत माझा मुद्दा हा विकासाचा आहे मग बीडच्या रेल्वेचा प्रश्न असेल बीडच्या सुशिक्षित बेरोजगाराच्या हाताला काम देण्याचा प्रश्न असेल कुस्तोड कामगारचा प्रश्न असेल त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आरोग्यविषयकच्या सुविधा अजूनही पाठिबाग आहेत आंबेजोगाला मराठवाड्यात नाही ना महाराष्ट्रातलं सर्वात मोठं ग्रामीण रुग्णालय रुग्णालय आहे त्या ठिकाणी सुद्धा ज्या सुविधा कमी कमी भासवत आहेत त्या सुविधा पूर्ण सुद्धा निश्चितपणे मी काम लोकसभेमध्ये केल्यानंतर करणार आहे त्याचबरोबर मराठा आरक्षण असेल मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न असेल धनगर समाज आरक्षण असेल या सर्व आरक्षणाच्या प्रश्नावर मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित करणार आहे ते सोडण्यासाठी प्रयत्न करणार आहे तुमच्या समोर दोन्ही धनदांडीवर आहेत एक दोघे पाठिंबा असतात दोन्ही उमेदवार आहेत आणि पैशावाले आहेत आणि आपण सर्वसामान्य कुटुंबातून काय सांगाल सर्वसामान्य मतदारांना बाळासाहेबांनी माझ्या सगळ्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना उमेदवार दिलेली आहे प्रस्थापित साखर कारखानदार माझ्या समोर आहेत साखर कारखान साखर कारखानदाराच्या माध्यमातून आपल्या स्वतःचा व्यवसाय कशा पद्धतीनं त्यांनी उभारला हे तुमच्या समोर आहे शेतकऱ्याच्या उसाला रिकव्हरी साडे चौदा तेरा असताना त्यांनी रिकव्हरी त्या ठिकाणी दहा साडे दहा दाखवलेली आहे म्हणजे उरलेली साखर काळे बाजार विकून स्वतःची घरं भरण्याचा धंदा या साखर कारखानदारांनी केलेला आहे ते साखर कारखानदार समोर आहेत आणि त्या साखर कारखान्यालाच पूर्ण शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी ओळख ओळखले ओळखलेला आहे आणि त्याचा परिणाम तेरा तारखेला मतदानाच्या माध्यमातून त्यांनी शेतकरी दाखवून आहे आणि त्याची खूप चर्चा आहे सर्व समाज बातमी काय सांगायचं त्यासोबत त्याविषयी मला काही माहीत नाही पण जे काही पेपर वर्तमानपत्रामध्ये ज्या काही बातम्या यायच्या आतापर्यंत त्या संदर्भात म्हणजे ही वस्तूची समोर आलेली आहे आणि तो कुणाचा हस्तक आहे तो जो पकडलेला आहे चंदन तस्कर तो कुणाचा हस्तक आहे कुणाच्या बरोबर सोबत असतो ते आता तुम्ही सगळ्यांनी वर्तमानपत्राने उघड केलं आहे त्याच्याबद्दल मी भाष्य करणं मला उचित ठरणार नाही कारण मी कुणाच्या व्यक्तिगत टीका टिप्पणी करून किंवा याच्या मी मतभाराला काय करतात बाळासाहेबांनी एक खूप मोठं वक्तव्य केलं होतं की जवळपास वीस लोकसभेच्या जागा या निश्चित केलेल्या आहेत फिक्स केल्या त्यामध्ये वीडची जागा आहे मग त्या अनुषंगाने देखील बाळासाहेबांना आतापर्यंत जे जे काही माध्यमांशी बोलताना सांगितलं ते खुलासे खरे ठरलेले या सर्वात काय सांगा बरोबर आहे बाळासाहेबांनी जे म्हणले की आता वीस उमेदवार हे राष्ट्रवादी यांनी महाविकास सगळी मिळून होत आहे आम्हाला बी टीम लोक म्हणायचे आता बी टीम कोण आहे शरद पवार साहेबांचे पुतले आता कुठ आहेत जे अशोक चव्हाण आम्हाला बी टीम म्हणून भाजप जेनवायचे ते आता अशोक चव्हाण कुठे आहेत ते आता सर्व सामान्य मतदारांना माहीत झालेलं आहे लोकसभेचा प्रश्न तो हा उमेदवार जो राष्ट्रवादी दिलेला आहे हा सर्व लोकांच्या चर्चेमध्ये हा डबी होईल हा वापस कधी भारतीय जनता पार्टीमध्ये काही सांगता येत नाही आणि हा सहा दिवसापूर्वी वीस मार्च वीस एप्रिल पर्यंत हा हा मनुष्य त्या ठिकाणी अजित पवार सोबत होता भारतीय जनता पार्टी सोबत होता त्याला इकडे घेऊन पवार विरोधी दिली दिली म्हणजे आता बॅच फिक्सिंग आहे समजत नाही त्यामुळे लोकांना लोकांनाच नाही तर बाळासाहेबांनी जे सांगितलेलं आहे ते निश्चितपणे कर आहे ते मिळून त्या ठिकाणी निवडणुकीवर होत आता पंकजा ताई यांची एक रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे उमेदवार मागे घेण्यासंदर्भात त्याबद्दल आपण काय सांगा भारतीय जनता पंकजा म्हणजे भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी सातत्यानं दहशत लाच लाल दाखवणे किंवा आमिष दाखवणे अशा पद्धतीचं कुणाला महामंडळाचं स्वप्न आहे कुणाला आमदारकीचं गाजर आहे अशा पद्धतीनं हे दोन्ही महाविकास आणि महायुती या ठिकाणी आजीबाजी आमदारांना फोडण्याचं काम करत आहे कुणाला लाल युती कुणाला दाखवणे ते कोणते जे रेकॉर्डिंग आहे त्या रेकॉर्डिंगमधून त्या राठोड नावाचा या ना भेसवाना त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी ते महामंडळाचा आमिष दाखवत आहेत म्हणजे अनेक सत्तेची अनेक सगळे साधनं वापरून त्या ठिकाणी स्वतःला मतं कशी मिळतील या ठिकाणी प्रयत्न करत आहेत पण त्या समा, त्या समा समाज त्या त्या समाजाने ते त्यांना चांगला ओळख दिलं आहे